बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
देशाच्या पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या शपथविधीनंतर नेवासा शहरामध्ये शहराध्यक्ष श्री रोहितजी पवार यांच्या नेतृत्वामध्ये नेवासा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीरामचे नारे देण्यात आले. भारताचे नवनिर्वाचित सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी माननीय नरेंद्रभाई मोदी होत असल्याचा आनंद कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. या उत्सवामध्ये भारतीय जनता पार्टीचे व परिसरातील शहरातील सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहात व जल्लोषामध्ये एकत्रित येऊन जल्लोष केला. मोदी साहेबांनी पुन्हा एक एकदा देशाचं नेतृत्व करावं व देशाला जगाच्या पाठीवर नंबर एकचं राष्ट्र बनवावं अशी अपेक्षा सर्व कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली आहे. यावेळी शहराध्यक्ष श्री रोहित पवार, नगरसेवक सुनीलजी वाघसाहेब, जिल्हा सरचिटणीस प्रतीक शेजूळ, कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष श्री विवेक ननवरे, ओबीसी सरचिटणीस श्री गोरक्षनाथ बेहळे, ओबीसी मोर्चा कार्यकारिणी सदस्य श्री मनोज डहाळे, भाजप नेते ऋषिकेश शेटे, व्यापारी संघटनेचे शहराध्यक्ष राजेंद्र मुथा, मनसे शहराध्यक्ष रवींद्र पिंपळे, मनसे नेते संतोषजी गव्हाणे, भाजप कार्यकर्ते आदिनाथ पठारे, शिवसेना नेते भाऊसाहेब वाघ, श्री शरद पंढुरे, श्री गणेश सोनवणे, शहर उपाध्यक्ष श्री शंकर कनगरे, बंडू वाघमारे, अनिल वंजारे, संतोष चांदणे, शहर सरचिटणीस निखिल जोशी, रुपेश उपाध्ये, प्रताप कोंगे, श्री किरण दारुंटे, विनोद नळकांडे इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण सर्वजण एकदा परत एकदा इतिहासाचे आपण साक्षीदार होतोय. त्याचा विषय असा की नरेंद्र मोदी साहेब परत एकदा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री सॉरी पंतप्रधान होत आहेत देशाचे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण भारतीय जनता पार्टी नेवासा शहर त्या जल्लोषानिमित्त या ठिकाणी आज आपण जमलोय. आणि भारत देशाला आज आपण जे म्हणतोय महाशक्ती, महाशक्ती होण्यापासून कुठलाही देश कुठलाही आज आपल्याला रोखू शकत नाहीये. त्या अनुषंगाने आज तुम्हाला जे सांगू इच्छितो का प्रत्येक एक गाणं होतं मागं, बाप तो बाप रहेगा, ती आज ती जी प्रतिलिपी आहे ती आज शंभर टक्के आज पूर्ण होते. बाप तो बाप रहेगा हे आज परत एकदा जनतेने दाखवून दिलंय की या भारत देशासाठी जर कोणी जर नेतृत्व करणारा चांगला जर माणूस कुठं नेता असेल तर ते नरेंद्र मोदी साहेब आहेत. आणि भारतीय जनता पार्टी नेवासा शहर यांच्या वतीनं आम्ही त्यांचा जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही आज त्यांचा जल्लोष साजरा करतोय. आणि सर्व जे मतदारांनी त्यांच्यावरती जो विश्वास टाकून त्याची जी नियुक्ती केली त्याबद्दल सर्व मतदारांचे मी अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीच्या सर्वांचे आभार आणि
काल माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी पंतप्रधान पदाची सलग तिसऱ्या वेळेला शपथ घेतलेली आहे आणि भारतातील सर्वात मताधिक्य टक्के हे भारतीय जनता पार्टीने मिळवलेलं आहे. ही तिसरी टर्म असून देखील लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आणि ज्या वे- प्रमाणे इतिहासात जे काही मागील पंधरा वर्षात काम एकदम अ, एक नंबर सुरू आहे, त्याचप्रमाणे होणार येणाऱ्या पाच वर्षामध्ये देशाचं अ, भवितव्य हे योग्य हाती दिलेलं आहे आणि देशात परिवर्तन हे खतरनाक असणार आहे. योग्य अ, देशाची डेव्हलपमेंट होणार आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे जे भारत सरकार आणि नरेंद्रजी मोदी सरकार निर्णय घेणार आहे ते बघण्यासाठी अ, सगळा देश आतुरतेने वाट बघत आहे.
नेवासा भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्या टर्मला काल शपथविधी घेतला. त्यानिमित्त आम्ही सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मिळून नेवासा शहर येथे फटाकड्याची आतिषबाजी करून मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा केला. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी तन मन धनाने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अथक प्रयत्न करून त्यांना या शिखरावर पोहोचले. त्यानिमित्त सर्व भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांचे, मतदानाचे मतदारांचे मनापासून आभार व पुढील पुढील कार्यकाळासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने नरेंद्रजी मोदी यांना.
स्वातंत्र्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर प्रथमतःच भारतीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये तीन वेळा सलग दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार चोवीस असेल, सलग लोकशाही प्रणित आघाडी सरकार एनडीएनं बहुमतानं या ठिकाणी निवडणुका जिंकलेल्या आहेत. नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय पक्षाचे प्रमुख जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली, राजनाथ सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व निवडणुकांमधून आज या ठिकाणी एकच सिद्ध होत आहे की नरेंद्रभाई मोदी यांनी हा जो करिश्मा केलेला आहे, हा करिश्मा यापूर्वी कुणीही केलेला नाही. आपल्याला कल्पना मित्रांनो, दोन हजार एक साली त्यावेळेस प्रथमतः गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून नरेंद्रभाई मोदी यांनी शपथविधी घेतला होता. त्यानंतर सलग चार वेळा गुजरातचे मुख्यमंत्री राहिल्यानंतर आज प्रथमतः सलग तीन वेळा भारताचं पंतप्रधान ते भूषवतात आणि ह्या मागे त्यांचे प्रथम कठोर परिश्रम, कठोर नीती या ठिकाणी त्या मागे उभी आहे. आणि आपल्याला कल्पना असेल, दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, त्यांनी अनेक निर्णय या ठिकाणी देशहिताचे घेतलेले आहेत आणि त्या निर्णयामुळेच जनतेने त्यांना पुन्हा एकदा तिसरी संधी बहाल केलेली आहे. आणि या ठिकाणी निश्चितपणे आपण म्हणू शकतो की या तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा ते अनेक देशहिताचे निर्णय घेणार आहेत, जेणेकरून आपली आपला देश हा महासत्तेकडे वाटचाल करणार आहे. त्यांचं व्हिजनच आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारत हे एक विकसित राष्ट्र म्हणून उदयास आलं पाहिजे.
प्रथमतः त्यांनी कालच्याच भाषणामध्ये सांगितलं आहे की भारत भारत ही आर्थिक महासत्ता होणार आहे. आपली जी इकॉनॉमी आहे ती पाच ट्रिलियन डॉलर तीन ट्रिलियन डॉलरवरून पाच ट्रिलियन अब्ज डॉलर कशी होईल याकडे वाटचाल करण्याचा आपला उद्देश आहे. अशा अनेक योजना त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्या सर्व राबविल्याशिवाय नरेंद्र मोदी शांत बसणार नाहीत. मी पुनश्च एकदा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सर्व लोकशाही मार्गाने ज्यांनी मतदान केलं सर्व त्या नागरिकांचं अभिनंदन करतो व भारतीय जनता पक्ष ज्यांना या ठिकाणी निवडणुकीची संधी मिळाली, निवडून आले ते आणि ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली अशा सर्वांचंच.
भारत देशातील एक हिंदुत्ववादी नेते ज्यांनी सलग वीस वर्ष गुजरातमध्ये मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि भारताचं दहा वर्ष पंतप्रधान म्हणून ज्यांनी काम पाहिलं, अशा हिंदुत्ववादी नेत्यावरती या भारत देशातील सर्व जनतेने अंतःकरणापासून विश्वास ठेवला व या पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती केली. या दोन हजार चोवीसमध्ये हिंदुत्ववादीच नेता हा पंतप्रधान झाला पाहिजे यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बीजेपीला पाठिंबा दिला, मोदी साहेबांना पाठिंबा दिला. आम्ही नेवासा तालुक्याच्या वतीने देखील फार बेंबीच्या देठापासून मोदी साहेबांचं काम केलं. पुन्हा एकदा या भारत देशातील सर्व हिंदुत्ववादी जे संघटना आहे आपल्या त्यांचे आभारी मानतो, सर्व जनतेचे आभार मानतो. या संघटनेमध्ये शिंदे गट, आर पी I, सगळ्याच मनसे, सगळ्याच कार्यकर्त्यांनी जीव तोडून काम केलं, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद.